विरारला चाललो आहे, याच्या मागचं काहीतरी मोठं कारण आहे, मोठं छोटंसंच कारण आहे, गंमत आहे, एक सरप्राईज आहे. तर ते
चल. तर बघूया आता. अक्षयदाय, संधू, मजा केली मस्त. गावातली पोरं होती आपल्या 4-5 जण, बाहेरची पण पोरं होती. मॅच वगैरे पण घेतली, मस्त खेळलो. तर घरी जाऊया.
तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेत 5 आणि मी चाललो विरारला. विरारला चाललो आहे, याच्या मागचं काहीतरी मोठं कारण आहे, मोठं छोटंसंच कारण आहे, गंमत आहे, एक सरप्राईज आहे. तर ते तुम्हाला नक्की कळेलच नक्की काय आहे ते. तर आपण पटापट लिफ्ट आली आपली, पटापट लिफ्टमध्ये जाऊया. ट्रेन पकडायची कोपरवरून, पकडूया, ठीक आहे. तर बघूया काय गंमत आहे, तुम्हाला समजेल. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. लिफ्ट आहे आमची. सकाळची वाईट. कोपर स्टेशनला उतरलो आहे. आता इकडून आपल्याला पनवेल डहाणू ट्रॅक आहे ना वरच्या साईडला, तर समोरून आपल्याला जायचं आहे. पनवेल साईडचा जो आपला डोंबिवली साईडचा जो पहिला ब्रिज आहे ना, तिकडून चढून आपल्याला कोपरच्या वरच्या स्टेशनला जायचं आहे. तिकडून आपल्याला मग डोंबिवलीवरून सुट्टी ट्रेन ती पकडायची आहे. बोईसर आहे ती काहीतरी डोंबिवलीवरून एक 5:49ची आहे, ती 6 वाजता येते कोपरला. ती पकडून आपल्याला मग ती आपल्याला गाडी 7:15ला पोचवते विरारला. तर टायमात असेल तर ठीक आहे, पटापट जाऊन आपला काम पण होईल, आपण पण निघू. कारण का परत संडेला बाहेर पडलो, जरा दिवस निघून गेला की परत खेळायला बिला जायचं असतं आपल्याला. ठीक आहे, जाऊया, बघूया काय आहे. तुम्हाला पण सरप्राईज आहे मस्तपैकी छोटंसं, जाऊया आपण. ठीक आहे, कंटिन्यू राहा, बघूया काय गंमत होते आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आपण काहीतरी 15-20 दिवसांनीच ब्लॉग करतोय परत नवीन. भरपूर टाईम झाला ब्लॉग नाही टाकला, कोणता टाईम नाही भेटला. मध्ये एक ब्लॉग करणार होतो, पण फॅमिलीसोबत असल्यामुळे आपल्याला ब्लॉग करायला भेटला नाही. ठीक आहे, तर बघा व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू राहा. तर हाय मित्रांनो, ट्रेन पकडली आता. ट्रेन 10 ते 15 मिनटं लेट होती. तर पटापट जाऊया, विरारला पोचूया. तर मित्र भेटला आपला, पर्या भेटलाय कारल्याचा, अचानक भेट झाली, सोबत भेटलाय, सोबत जाऊ. तो पण विरारला चाललाय रिसॉर्टला मित्रांसोबत. ठीक आहे, तर मित्रांनो विरारला उतरलो जस्ट आणि पर्या आता चाललाय रिसॉर्टला. संडे आहे. ठीक आहे, चल.
चल चल.
जाऊ. उतरलो विरारला आता. पटपट मित्राला भेटूया, आपली वस्तू आहे ती घेऊया, सरप्राईज. आणि मग परत परतीचा प्रवास करूया आपल्या घरी जायला, दिव्याला. तर दादरवरून जाणार आहोत आपण. ट्रेन लेट झाली तरी पण 15 ते 20 मिनिटं ट्रेन लेट आहे. ठीक आहे, चला तर पुढे भेटूया. मित्रांनो, आता आहे ना आपण दादरवरून ट्रेन पकडली, विरारवरून फास्ट ट्रेन पकडली होती. गर्दी होती, पाऊस खूप आहे त्याच्यामुळे आता आपण दादरवरून ट्रेन पकडली, लगेजमध्ये आहे. आता वस्तू ठेवलेली आहे. ठीक आहे, नंतर दाखवतो. इकडे मच्छीवाले भेटलेत, म्हणजे भाऊजी मच्छी घेऊन आले. मुंबईमध्ये भेटतात. आता येणार आहे मच्छी दाखवतो तुम्हाला. कोलंबी वगैरे आहे, मालवणी बांगडा आहे, पाव वगैरे आहे, कोकण माणूस आहे. सर्व सेमच आहे. व्हरायटी आहे. पण आहे इकडे. शिंपले आहेत, मच्छीवाले इकडे. तर मच्छीचा भाव वगैरे विचारला मी, पण आपल्या दिव्यापेक्षा जास्त आहे. तर आपण नाही घेत आहोत, आपण दिव्यालाच घेऊ. बघूया सध्या चिकन आहे की मच्छी वगैरे आहे ते. ठीक आहे, कंटिन्यू राहा. जायचं फटाफट घरी, पाऊस पण आहे, पाऊस आधी पुसायचं आहे आणि छत्री आणले नाही तर मोठा घोटाळा होईल नाही. ठीक आहे,
वाव.
हा.
सोडू
सकल बांधायला सकल.
चले.
तांबडी नाही का तिला?
घ्या.
चले या. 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 ती झाली काय?
मित्रांनो, बघितलात तुम्ही नक्की काय सरप्राईज होतं. आपल्याकडे पाहुणे आले, नवीन पाहुणे नाही म्हणजे नवीन मेंबर आहे, फॅमिली मेंबर झाले नवीन आमच्या, पाहुणा नाही आहे, पाहुणी नाही आहे. ठीक आहे, तर हा सरप्राईज होता. आपण विरारला गेलो होतो आणायला, सकाळी 5 वाजता 5:30ला निघालो होतो, 10:30 वाजले, 10:45 वाजले यायला. ट्रेन काय टायमात नाही, पाऊस खूप खूप होता त्याच्यामुळे असा विषय. ठीक आहे, बघूया आता काय कसं काय आमच्या मॅडमना सगळं दाखवूया. वॉशरूम, बाथरूम, घर पूर्ण नवीन आहेत, तर त्यांना जरा समजायला, जरा माणसं ओळखायला टाईम जाईल. ठीक आहे, तर आपला हा माणूस होता नवीन. कसा वाटला घर? अजून नाव नाही ठेवलं आहे, नाव ठेवायचं बाकी आहे. चांगलं नाव सुचवा तुम्ही लोक पण, कमेंटमध्ये सांगा. घर बघते पूर्ण, वास घेते. पाहुणी आहे ना नवीन, पाहुण्यासारखी आली ना.
तिचे तीन बहिणी होत्या अजून, एकूण चौघे जणी होती. ती एकटीच आहे ना, तर तिला माहोलमध्ये रमायला टाईम जाईल, कारण का तिघी चौघी होत्या त्या खेळायच्या मस्त, आईपासून दूर झाले ना. नाव काय ठेवायचा विचार चाललाय, तर बघूया, बायकोला पण विचारतो, आई पण बघते, बघूया काय नाव ठेवूया. ज्याने दिली तो बोलतो परी नाव ठेव, बघूया तर नाव काय ते चांगलंच ठेवू. चल या.
काय? हा, तिकडे सांगा ना.
ओरडू ओरडू आवाज गेला तिचा, एवढी ओरडत होती.
याव, याव, याव. याव, याव, याव. आपण आवड आहे ना. सोनू काय करते? आता खा, खा, खा बाय. खा तो खा.
या बघू सगळं घर बघू दे.
जागा आहे करते मी.
गोल गोल फिर, गोल फिर, फिर असा गोल गोल. वाव, व्हिडिओ काढतो तुझी मस्त मस्त छान छान ना. फिर गोल गोल फिर अशी. पावडर नको इथे, इथे अशी तर गोल गोल फिर. इथे इथे उभी राहा, इथे बॉल नाही इथे. गोल गोल फिर, गोल गोल फिर, फिर गोल गोल, अरे गोल गोल फिर, फिर गोल. नखरेवाली.
काय बोल बोल.
गोल ती गोल फिरते बाजूला, बाजूला गोल फिरते बाजूला, फिर गोल गोल फिर अशी. दाखव मेकअप दाखव कसा केलेस, दाखव. इयू, हा काय आहे ग बाई, फुल आहे काय कुठचा आहे हा? सोनचाफा प्लास्टिकचा आहे ना. हे बघ, हे काय आहेत, पाकळ्या आलेत, फुलं फुलं. हे काय झिरीमिरी, आणि हे काय फुलपाखरू. बाबा भारी आहे तुझा.
परी परी.
बाबाने तू मॅचिंग केलेस.
बाबा ते मॅचिंग.
<laughs> खेळ खेळ आबा आबा. तिला उशी पण घ्यायची नवीन बसायला, खुर्चीवर ठेवणार ती उशी, खुर्चीवर बसल ना. किचनमध्ये जाते सारखी सारखी किचनमध्ये.
जेवण करणार आहेस?
ए, जेवण का नाही?
कचरा नाही काढायचा.
ए, काय पाहिजे तुला? आ जमीन नाही तर तुम्हाला
इकडे इकडे
गावाला गेल्या जमीन भेटेल आपल्याला.
या. इकडे खेळ. टॅबल गेली.
उठा माझा किंग, ओ माझा किंग.
तर मित्रांनो आता जेवलो, 2:30 वाजलेत. तर चाललोय मी खेळायला. गावातल्या पोरांना सगळ्यांना जमवले म्हणजे सर्व येतात खेळायला संडे आहे. तर जाऊया इकडे बघा आपली मांजर झोप आली तिला, झोपते ती. ठीक आहे, बघूया आता जाऊया खेळायला, बघूया कोण कोण येतात ते. ठीक आहे, तर आपला ब्लॉग काही संपवलेला नाही, संध्याकाळपर्यंत ब्लॉग कंटिन्यू ठेवूया, क्रिकेट खेळूया, त्याचे व्हिडिओ बनवूया. ठीक आहे, चला मग. विघ्नेश आहे, अक्षय आहे, संधू आहे, विघ्नेशचा मित्र आहे तिकडे, आणि दोघं तिघे येणार आहेत. पावसाळी क्रिकेट खेळायला मला मजा येते लय बाबा. पावसाळी क्रिकेट खेळायचा विषय वेगळा असतो हमेशा. गेल्या वर्षी आम्ही त्या साईडून इकडे खेळायचो, आज इकडून खेळतो. कारण पिच भेटली नाही आम्हाला, लेट झालं. तिकडे सगळ्यांनी पिच झिमडली पूर्ण आणि हा ग्राउंड पूर्ण ओपन होता. आता पत्रे वगैरे लावलेत, कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. तर आम्ही खेळतो आता. ठीक आहे, तर थोडा वेळ भेटू आपण. तर मित्रांनो झालं खेळून, ओरमवरती खेळलो, हँडर पण खेळलो एक मॅच, जरा मजा केली. संडे वाया नाही गेला आमचा आज, मजा केली मस्त. गावातली पोरं होती आपल्या 4-5 जणं, बाहेरची पोरं होती, मॅच वगैरे पण घेतली, मस्त खेळलो. तर घरी जाऊया, मित्र आहे सोबत,
माया संडेचा वाटोला लावलेत.
ही गाडी आहे, गाडीवर जाऊया घरी. मस्त घरी फ्रेश वगैरे होऊया, जेवूया, खाऊया आणि झोपूया, आणि परत सोमवारी कामावरती. ठीक आहे, चला जरा घरी जाऊया पटपट. तर मित्रांनो आत्ताच घरी आलो आणि आमच्या मॅडम इकडे बसल्यात बघा. दिसल्या? तिने बघितलं पूर्ण घर सगळं आणि ती जागा तिने फिक्स केली गॅलरीमध्ये. एवढंच की खालती टोकून वगैरे बघते, पण सवय झाली करते की उडी वगैरे काही मारणार नाही. बघूया, लक्ष तर असतं आमचं. तिकडे कोपऱ्यात बसले.
मग ट्रेन वगैरे तिला करायचं आहे, तिला आता मेडिसिन वगैरे पण द्यायचे. मित्रांनी सांगितलं आहे माझ्या मित्राकडून घेतले, ते विकत नाही घेतले मी, मित्रांनी मला दिले. तर मांजरीने 4 पिल्लं घेतली, तिथला एक दिला मला. तर असा विषय आहे, तिला ट्रेन वगैरे करायचं आहे. आता हळूहळू सगळ्यांची सवय आहे घरच्यांची, आईची, पप्पांची, बायकोची, माझी तर नक्की होईल. मला तर मांजरी, कॅट वगैरे, कुत्री, डॉग्स वगैरे सगळे आवडतात, पेट्स सगळे आवडतात. तर असा विषय आहे. ठीक आहे, तर आजचा ब्लॉग इथे एंड करूया. ठीक आहे, तर नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, व्हिडिओ पूर्ण बघा. कारण का आजची व्हिडिओ जरा वेगळी होती, कारण का फिरलो आहे भरपूर आज, तिकडे तिकडे खेळायला गेलो आहे, विरारला गेलो, तिकडून फिरून आलो, आपल्या कॅटला आणली. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कमेंटमध्ये सांगा नक्की नाव काय ठेवायचं आहे. तरी पण माझी आई तिला सोनू बोलते, त्या मांजरीला, आपल्या कॅटला. ते सोनू नाव चांगलं आहे की ते पण सांगा तुम्ही. ठीक आहे, तर चला ब्लॉग इकडे दी एंड करतो. ठीक आहे, तर बाय बाय.